पाणी साधा मागेने सामान पडली बोलणे बोल ना पग स्वरावर थांबायला हवं कुठं कळायच आहे या गोष्टी समजायला पाहिजे स्पर्धेसाठी तुम्हाला काय चांगले परीक्षे म्हणून काढायला बरोबर आहे ना आपलं काम फक्त चुका काढायचं कोण किती चांगले गात याच्याशी काही जो चुके त्याचे मार्ग काढायचे त्यामुळे प्रत्येक राग गाताना त्याचा वादी संवादी तुम्हाला माहित पाहिजे कुठला माहिती आहे का माझ्या न करताना माहिती नसेल तो तो मला जेवण रागात जायचं याला एकट्याला ओळख जर तुला दुसऱ्या रागात जायचंय पडतील तर काय करणार आता जेवण रागात जायचंय एका रागातून दुसऱ्या रागात जाणं काही सुखी नाही परदेसाठी सांगतो फक्त केवळ परफेक्ट केलं पाहिजे त्या रागात प्रती म्हणून याच्यात यमत जायला कुठला स्वर दोन्ही रागाचा सारखा आहे निशाद बरोबर तिथूनच आपल्याला चेंज करायचा पुढचा राग बरोबर आता मी पडदेक जातोय का हो। मार्ग সাধা <coughs> মাইতে

देश रागा काय ऑप्शन आहे काय ऑप्शन आहे मी तेवढा सोपा नाही जेवढा गातात तेवढा Thank